Hey everyone, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही आपल्या मुलांना फॅमिलीविषयी English मध्ये कसं बोलायला शिकवू शकता हे पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या मुलांना English बोलायला शिकवायचं असल्यास आपणही English त्याला सुरुवातीपासून बोलायला पाहिजे, म्हणजे त्या मुलांनाही English ऐकून ऐकून प्रॅक्टिस होईल आणि तेही तुमच्याबरोबर English बोलू लागतील. सुरुवातीला आपल्या फॅमिली मेंबरची ओळख करून देताना लहान मुलांना शिकवताना असं शिकवायचं की हे आपले पापा आहेत असं नाही शिकवायचं. तर काय म्हणायचं, this is your father, this is your mother, this is your brother. असं जे सुरुवातीला ओळख करून द्यायची की हा ब्रदर, फादर, मदर हे कोण कोण आहेत हे सोप्या पद्धतीने त्याला शिकवायचं, म्हणजे त्यालाही प्रॅक्टिस होईल की कोणत्या नातेवाईकाला काय म्हणायचं आहे ते. तर मग जेव्हा त्याला कळेल की कोणाला ब्रदर म्हणायचं, कोणाला सिस्टर म्हणायचं, कोणाला मदर म्हणायचं, तेव्हा त्याला मग पुढचे मोठे English sentences बोलायला शिकवायचे आहेत. कसे, तर आपल्या मुलाला बोलायला शिकवायचं की this is my mother, this is my father. म्हणजे this is my mother म्हणजे ही माझी आई आहे, this is my father म्हणजे हे माझे पप्पा आहेत किंवा हे माझे वडील आहेत, this is my brother, this is my sister. असं आणखी शिकवायचं काय, तर this is my grandfather, this is my uncle, this is my aunty. असं आपल्याला एकच this is my हे सुरुवातीला लावून पुढे रिलेटिव्हचं नाव सांगायचं आहे. मग ते मुलगाही दररोज डेली प्रॅक्टिस करू लागेल की this is my mother, this is my father. मग त्यालाही सवय लागेल की English कशी बोलायची. मग जेव्हा त्याला प्रॅक्टिस होईल की this is my mother, this is my father, हे छोटे छोटे सेंटेन्सेस त्याला यायला लागले की मग त्याला क्वेश्चन विचारायचे, who is this, who is she असं विचारायचं. तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता की एखाद्या व्यक्तीला दाखवायचं आणि विचारायचं की who is he. मग आपल्या मुलाला बोलायला शिकवायचं की त्याचा आन्सर कसं द्यायचं आहे. तर he is my dad, he is my brother, she is my sister, she is my mother असं मग त्या मुलाला बोलायला तुम्ही शिकवायचं. मग आपला मुलगाही तसे बोलू लागेल. मग जेव्हा तुम्ही त्याला क्वेश्चन विचारता तेव्हा त्याचा माइंड आन्सर द्यायला तयार होत राहील. कोणत्या रिलेटिव्हला काय म्हणायचं आहे ते आपण पाहू. तर मदर, मदर म्हणजे आई, फादर, फादर म्हणजे वडील, सिस्टर, सिस्टर म्हणजे बहीण, ब्रदर, ब्रदर म्हणजे भाऊ, ग्रँडमदर, ग्रँडमदर, ग्रँडमदर म्हणजे आजी, ग्रँडफादर, आजोबा. अंकल, अंकल काका. तर काकाला इंग्लिशमध्ये अंकल म्हणतात आणि काकीला आंटी किंवा आंट, काकी. Family परिवार. हे आपल्या मुलाला बोलायला शिकवताना सगळे नेम सांगायचे आहेत, म्हणजे तुमच्या मुलालाही समजेल की कोणत्या रिलेटिव्हला काय म्हणतात ते. त्यानंतर मग छोटे छोटे सेंटेन्सेस शिकवायचे आहेत, तर कोणते तेही पाहूया. This is my mother. Mother म्हणजे आई. This is म्हणजे ही आहे, माय म्हणजे माझी. तर ही माझी आई आहे असं म्हणायचं असल्यावर म्हणायचं this is my mother. This is my father. Father म्हणजे वडील. This is my sister. Sister म्हणजे बहीण. तर ही माझी बहीण आहे म्हणजे this is my sister. त्यानंतर this is my brother, this is my uncle, this is my aunty, असं प्रत्येक सेंटेन्सेसला this is माय लावून त्याला शिकवायचं, म्हणजे त्यालाही English बोलता येईल. त्यानंतर मग त्याला प्रश्न विचारायचे आहेत, मग ते तुम्हाला समजायला लागलं की तो प्रश्न कसा विचारायचा. तर काय म्हणायचं, who is she. Who म्हणजे कोण, is she, शी म्हणजे ती. तर ती कोण आहे म्हणून विचारायचं असं की who is she आणि who is he. Who is म्हणजे कोण आहे, ही म्हणजे तो. तर असं आपल्या मुलांना एखादी व्यक्ती दाखवायची आणि विचारायचं की who is she, who is he. मग त्याला आन्सर द्यायला शिकवायचं की she is my mother, she is my mother.
तसेच He is my father. असे तुम्ही छोटे छोटे सेंटेन्सेस मुलांना शिकवायचे आहेत. आता हे तर झाले व्यक्तींची ओळख करून देण्यासाठी. मग आपल्या फॅमिलीविषयी मुलांना बोलायला शिकवायचं आहे, मग त्यासाठी कोणते सेंटेन्सेस घ्यायचे? तर आपल्या आईविषयी बोलायला शिकवायचं आहे की my mother is very kind. My mother is very kind. तर माय म्हणजे माझी, मदर म्हणजे आई, इज म्हणजे आहे, व्हेरी म्हणजे खूप, काइंड म्हणजे दयाळू. मग फादर विषयी बोलायला शिकवू शकता की my dad is hard working. My dad is hard working. My dad म्हणजे माझे वडील, is hard working. Hard working म्हणजे कष्टाळू. तर my dad is very hard working असं आपल्या पप्पांविषयी मुलाला बोलायला शिकवायचं आहे. त्यानंतर आपल्या भावाविषयी मुलाला बोलायला शिकवायचं असल्यावर म्हणायचं की my brother is very smart. My brother is very smart. My brother म्हणजे माझा भाऊ, खूप स्मार्ट आहे. तर my brother is very smart. आणि बहिणीविषयी बोलायला शिकवायचं आहे की my sister is funny. My sister is funny. My sister म्हणजे माझी बहीण, is funny म्हणजे विनोदी. तर आजीविषयी बोलायला एक सेंटेन्स शिकवायचं आहे, तर म्हणायला लावायचं my grandmother is loving. My grandmother Is loving. Loving. My grandmother म्हणजे माझी आजी. माझी आजी. लविंग म्हणजे प्रेमळ. त्यानंतर आपल्या आजोबाबद्दल एक सेंटेन्स शिकवायचा आहे. My grandfather is strong. My grandfather is strong. My grandfather म्हणजे माझे आजोबा स्ट्रॉंग आहेत. स्ट्रॉंग म्हणजे ताकदवर. तर स्ट्रॉंग म्हणजे ताकदवर किंवा मजबूत. मग असे तुम्ही आपल्या फॅमिलीविषयी एक एक वाक्य बोलायला शिकू शकता, म्हणजे आपल्या मुलालाही इंग्लिशची प्रॅक्टिस होत राहील. त्यानंतर मग त्यांना क्वेश्चन विचारायचा आहे की how is your mom? तर मग मुलाला आन्सर द्यायला शिकवायचं आहे की she is kind. How is your father? तर मुलाला शिकवायचं आहे की he is hardworking. असंच मग प्रत्येक रिलेटिव्ह विषयी एक एक सेंटेन्सेस क्वेश्चन विचारायचं आणि आपल्या मुलाला आन्सर द्यायला शिकवायचं. असे तुम्ही आपल्या मुलांना आपल्या फॅमिलीविषयी इंग्लिशमध्ये बोलायला लहानपणापासूनच शिकवू शकता आणि छोट्या छोट्या इंग्लिशच्या सवयी लावू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की शेअर करा आणि कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.